नमस्कार, kumuda TVमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आपल्याला सांगितलं होतं की लक्ष्मी हेब्बाळकरांच्या प्रॉपर्टीबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आम्ही सखोल चौकशी केली, ग्रामीण भागामध्ये गेलो, बेळगावमध्ये फिरलो, त्यानंतर khanapurमध्ये जाऊन चौकशी केल्यानंतर जनसामान्य लक्ष्मी हेब्बाळकरांच्यावर काय बोलते ह्याची वर्दी आज आम्ही घेऊन आलेलो आहे. 2003मध्ये लक्ष्मी हेब्बाळकरांची एक स्कूटी पेप्सी होती, त्याचं लोन एका सोसायटीत होतं, त्यांना हप्ते भरायला पैसे नव्हते अशी चर्चा आहे. आज त्यांच्याजवळ 500 कोटीची मालमत्ता आहे. ही मालमत्ता कशी म्हणा विचारला तर मी तुम्हाला सांगतो, 2 शुगर फॅक्टरी आहेत, त्यांच्या 2 शुगर फॅक्टरीची किंमत 400 कोटी रुपये. घरासमोर किमान 15 गाड्या, BMWपेक्षा एकापेक्षा एक, रोल्स रॉय वगैरे अशा एक महागड्या गाड्या त्यांच्याकडे थांबले, 15 गाड्या थांबल्या आहेत, तिची किमान किंमत 10-15 कोटीच्या घरात जाते. 3 बंगले बेळगावमध्ये आहेत. त्यानंतर 6 एकर जमीन khanapurमध्ये आहे, त्याची किंमत 100 कोटीच्या घरात जाते. नुकतंच त्यांनी गोव्यामध्ये एक बंगला घेतला, त्याची 10-12 कोटी किंमत होते. जनसामान्य म्हणतात अडीच वर्षामध्ये तुम्ही 500 कोटी, जनसामान्य म्हणतात अडीच वर्षामध्ये 500 कोटी कसे कमवलात, आणि जर अडीच वर्षामध्ये इतके कमवलात आणि अडीच वर्षामध्ये तुम्ही किती कमवाल? मग ह्यामध्ये क्षेत्राचा विकास आहे काय तुमचा विकास आहे असं जनता विचारते. आणि पत्रकार नात्यानं मी तुम्हाला विचारतो, ह्याचं उत्तर तुम्ही देणे गरजेचं आहे, अन्यथा आम्ही समजू जनसामान्य जे बोलतात ते सत्य आहे. लक्ष्मी अक्का, तुम्ही DCC बँकमध्ये 2 फॅक्टरीसाठी 400 कोटी रुपये जे काढला आहे त्याचे हप्ते व्यवस्थित भरताय का? कारण ते शेतकऱ्यांचे पैसे आहेत, त्यासाठी मला विचारावं लागतं, कारण ते शेतकऱ्यांचे पैसे आहेत म्हणून मला विचारावं लागतं. उद्याच्या सत्रामध्ये आणखीन काही विश्लेषण मी तुम्हाला देणार आहे, चर्चा करणार आहे, तर उद्याचा सत्र बघायला विसरू नका. kumuda TVला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.